सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. जसं की महत्त्वाची सूचना ठाण्याने आणि मुंबई पोलीस भरती ह्या दोन्ही जिल्ह्यांना एक ज्या सूचना दिलेल्या होत्या ते सूचना तुमच्यापर्यंत पोच केलेल्या होत्या. त्याच पद्धतीनं आता महत्त्वाची सूचना म्हणजे मीरा भाईंदर आणि त्याचबरोबर सातारानं पण अधिसूचना काढलेल्या आहेत. त्या अधिसूचना दोन्ही जिल्ह्याच्या एकत्रित या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. सो ज्यांनी सातारा आणि मीरा भाईंदरला फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांना सूचना आता मी देतोय, त्या त्यांनी तंतोतंत बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून एकसुद्धा सूचना चुकू नये आणि तुमच्यापासून एखादी सूचनेचं अपालन झालं तर तुमच्यावेळी कारवाई होऊ शकते, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे पहिला अधिसूचना आपण दोन्ही जिल्ह्याचे वाचूयात. पहिला मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय होणाऱ्या दोनशे एकतीस पोलीस शिपाई पदाकरता पोलीस भरती असं त्यांनी मेड हेडलाईन दिलेलं आहे. जनसंपर्क अधिकारी आहे पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार यांचे कार्यालयातून हे जे काही अधिसूचना जाहीर झालेली आहे ती अधिसूचना तुमच्यापर्यंत मी सांगणार आहे. दिनांक सतरा सहा दोन हजार चोवीस म्हणजे आजचंच ते अधिसूचनेचं परिपत्रक आहे, एवढं लक्षात ठेवायचं. बघूया काय आहे. महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार एकवीस व त्यानंतर शासनाने वेळोवेळी आणि दिनांक तेवीस सात दोन हजार बावीसच्या आधी आदेशान्वये केलेल्या सुधारणानुसार पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर वसई विरार या आस्थापनेवरील सन दोन हजार बावीस तेवीस यामध्ये पोलीस शिपाई संवर्ग रिक्त होणारी दोन हजार एकतीस सॉरी दोनशे एकतीस पदे भरण्याकरता पोलीस शिपाई पदाची भरती आयोजित करण्यात येत आहे. वरील रिक्त दोनशे एकतीस पदांकरिता एकंदरीत पंधराशे तेवीस महिला तसेच सहा हजार नऊशे पुरुष असे एक एकूण आठ हजार चारशे तेवीस अर्ज प्राप्त झालेले आहेत. म्हणजे मीरा भाईंदरला आठ हजार चारशे तेवीस मुलांची फिजिकल मैदानी होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सदर पोलीस शिपाई भरतीसाठीची मैदानी चाचणी दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस रोजी ते पंचवीस सहा दोन हजार चोवीस म्हणजे सहा दिवस सलग तुमचं मैदानी होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. या दरम्यान नेताजी सुभाषचंद्र बोस मैदान भाईंदर व या ठिकाणी घेण्यात येणार असून त्याचे लोकेशन पोलीस आयुक्तालयाच्या वेबसाईटवरती प्रसारित करण्यात येत आहे. मैदानी चाचणीमध्ये पुरुषांकरिता सोळाशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे व गोळाफेक तसेच महिलांकरिता आठशे मीटर धावणे व शंभर मीटर धावणे आणि गोळाफेक चाचण्या घेतल्या जातील. पोलीस भरती अनुषंगाने सविस्तर माहिती त्यांची जे परिपत्रक दिले त्याच्यामध्ये या संकेतस्थळावरती जे काही वेबसाईट आहे त्याच्यावरती प्रसिद्ध करण्यात आले म्हणून सांगितलेलं आहे.
त्याचबरोबर सध्या मान्सूनचे दिवस असल्याने परत सांगतोय, अधिसूचनेमध्ये कायम पावसाचा उल्लेख केलेला आहे. सध्या मान्सूनचे दिवस असल्याने जर पावसामुळे एखाद्या दिवशी मैदानी चाचणी होऊ शकली नाही तर एवढं लक्षात घ्या, सरकारने दखल घेतली पावसाची. हे जो आक्रोश चालू आहे महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे, त्याचीसुद्धा सरकारने दखल घेतलेली आहे, याची नोंद घ्या. उमेदवारांना पुढची सुयोग्य तारीख दिली जाईल. म्हणजे पाऊस आला आणि एका दिवशी जर नाही झाला ग्राउंड तर पोरांनी परत जायचं. जसं मी अगोदर पण बोललोय आणि आता पण बोलतोय, तुम्ही परत जा घरात, दोन दिवस थांबा आणि परत यायचं तुम्ही इथंपर्यंत, पण तुम्ही यायचं. काही उमेदवारांना वेगवेगळ्या पदांकरता एकापेक्षा जास्त ठिकाणी आणि एकच दिवशी मैदानी चाचणीकरता हजर राहण्यासाठी सूचना प्राप्त झाल्या असेल, अशा उमेदवारांना मैदानी चाचणीकरता दुसरी तारीख दिली जाईल. तारीख बदलून घेणाऱ्या उमेदवारास तो पहिला मैदानी चाचणीस हजर होता याचे लेखी पुरावा दुसऱ्या मैदानी चाचणीकरता सादर करावा लागेल. जसं की अगोदर सांगितलं होतं तशा पद्धतीने काल संध्याकाळची अकरा वाजची अकरा वाजताची जी प्रेस नोट आली होती ऑफिशियल महाराष्ट्र पोलीसकडून, ती तुम्हाला सांगितली, तीच प्रत्येक जिल्हा आता सांगणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. नंतर काही उमेदवारांना इतर अडचणी असल्यास त्याचे निरसन स्थानिक पातळीवर करण्यात येईल, तेच आहे. याकरता उमेदवारांनी मेल दिलेला आहे, त्यावर मेल किंवा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, या क्रमांकावर संपर्क साधावा असे सूचित करण्यात येत आहे. नंबर पण दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, पण त्यांचं जे सिनियर पर्सन आणि गृहमंत्री काय सांगतील तेच त्यांना पुढं फॉलो करावं लागतं, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ते तेच करणार आहे जे त्यांना पाहिजे आहे तेच, ठीक आहे. पावसाळा सुरू झाला असल्याने मैदानी चाचणीकरता येणाऱ्या उमेदवारांनी त्या अनुषंगाने योग्य ती काळजी घ्यावी, तसेच आरोग्याची काळजी घ्यावी. सगळं आहे त्यांना, सगळं फक्त हे कागदरूपी त्यांना म्हणायचं आहे फक्त की काळजी घ्यावी, पण जो त्रास होतोय त्याचं काळजी तुम्ही कुठे घेताय? तुम्ही तुमचा हट्ट कुठं सोडताय? तुम्ही कंटिन्यूच चाललाय, आपलंच घोडं रेटत, कसं होणार? सो त्याचबरोबर कोणीही मूळ कागदपत्र घेऊन येऊ नये, फक्त कागदपत्राची झेरॉक्स कॉपी घेऊन ये याव्यात म्हणून सांगतात. भीती आहे विद्यार्थ्यांची कागदपत्रांची, पण विद्यार्थ्यांची भीती नाही आहे. एखादा विद्यार्थी भिजला चालतो, नाही खाल्ला तरी चालतो, उपाशी झोपला फुटपाथवर तरी चालतो, पण त्यांना यायलाच पाहिजे, कारण की विधानसभा. नंतर सदर भरती प्रक्रियेकरता मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय पोलीस उपायुक्त पाच, सहाय्यक पोलीस आयुक्त चौसष्ट पोलीस अधिकारी सांगितलेत, दोनशे शहाण्णव पोलीस अंमलदार व चोवीस मंत्रालयीन कर्मचारी नेमण्यात आलेले आहेत. मंत्रालयीन कर्मचारी आता मोठ्या संख्येनं विषय करतायत. जसं की मी अगोदर सांगितलं होतं तुम्हाला की पुढं ज्या मॅटर होतोय, माझा व्हिडिओसुद्धा पाठीमागे तुम्ही बघितला असेल की मंत्रालय अधिकारी हे डॉक्युमेंट चेकिंगसाठी असतात फक्त ऑफिशियली, ते बाकीच्या गोष्टींमध्ये इंटरफेअर करू शकत नाहीत मैदानीसाठी. डॉक्युमेंटचा विषय त्यांचा होता. ह्याच्या अगोदर मी एक व्हिडिओ बनवलेला होता, मैदानी कशी घ्यावी, फ्लो ऑफ चार्ट कसा असावा आणि याच्यामध्ये काय करायला पाहिजे त्याची दखल सरकारने घेतलेली आहे. मी सांगितलेलं होतं की मंत्रालयीन कर्मचारी वरिष्ठ लोक जे आहेत त्यांची संख्या वाढवून एक टेबल वाढवावा आणि त्याच्यामध्ये त्या लोकांनी डॉक्युमेंट चेकिंग करावं.
त्याची दखल इथे घेतलेली आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाचा विषय होता तो. इथं डॉक्युमेंट चेकिंगमध्ये खूप मुलं बाहेर पडण्याची शक्यता आहे. जी फ्रॉड आहेत ती, जी ओरिजिनल आहेत त्यांना भेवून जायची काही गरज नाही, एवढं लक्षात ठेवायचं. हे झालं वसई विरारचा विषय. आता दुसरा आणि महत्त्वाचा विषय साताराचा, की साताऱ्यानंसुद्धा अधिसूचना काढलेल्या आहेत, त्यांच्या पण अधिसूचना आपण वाचणार आहोत. पोलीस अधीक्षक कार्यालय सातारा अधिसूचना दिलेल्या आहे. दिनांक पंधरा सहा दोन हजार चोवीसचं परिपत्रक आहे, पण त्यांनी आत्ताच पब्लिश काय केलं आहे त्याचं पण रिझन आहे. सतराला का पब्लिश केलं याला पण रिझन आहे. सातारा जिल्हा पोलीस दलातर्फे पोलीस भरती प्रक्रिया ही दिनांक एकोणीस सहापासून ते सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजीपर्यंत पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात येणार असून सदरची भरती प्रक्रिया ही सातारा तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील मोजे सोनगाव येथील हॉटेल शिवारबाबा ते शिवार ढाबा ते मोजे शेंद्रे तालुका जिल्हा सातारा या सार्वजनिक रस्त्यावर पोलीस भरतीसाठी येणारे उमेदवार यांची शंभर मीटर व सोळाशे मीटर धाव चाचणी मैदानी चाचणी घेण्याची प्रक्रिया होणार आहे. बघा, परत सांगतोय, खूप महत्त्वाचा विषय आहे. सातारा या सार्वजनिक रस्त्यावर या सार्वजनिक रस्त्यावर पोलीस भरतीसाठी येणारे उमेदवार यांची शंभर मीटर व सोळाशे मीटर धाव चाचणी मैदानी घेण्याची प्रक्रिया होणार आहे. सरळ सरळ रस्त्यावर घेणार आहे सोळाशे मीटर. साताऱ्यानं सरळ सरळ प्रश्नमध्ये अधिसूचनेमध्ये जाहीर केलं आहे की आम्ही रस्त्यावरच घेणार आहे डायरेक्टली. ग्राउंडचा रामरामच ठोकला त्यांनी. मग रस्त्यावर घेत असताना पोरांना पंधरा वीस तीस सेकंड वाढवून देणार आहे का? नाही देणार. ते ऑफरोडचं जे नियमावली असते तेच इथं राबवणार आणि त्यानुसार पोरांना आता पळायला लावणार. वा रे सरकार. सो पुढे बघूयात. त्यासाठी वाहतुकीचे खालीलप्रमाणे नियोजन होणे आवश्यक आहे. त्याबाबतची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात येत आहे. मी समीर शेख, जे पोलीस अधीक्षक सातारा आहेत, मला महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम चौतीस अन्वये प्राप्त झालेल्या अधिकारान्वये सातारा तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील मोजे सोनगाव येथील हॉटेल शिवार ढाबा ते मोजे शेंद्रे तालुका जिल्हा सातारा या मार्गाच्या वाहतुकीत बदल करून वाहतूक व्यवस्था सुरळीत राहण्याकरता दिनांक एकोणीस सहा ते सव्वीस सहापर्यंत खालील अधिसूचनांचे पारित करा पारित आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. वाहनांच्या वाहतूक मार्गातील बदलात वाहतूक मार्गातील बदल खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. आता हे वाहतूक मार्गातील बदल ह्याच्याशी आपलं काही देणं घेणं नाही आहे किंवा विद्यार्थ्याचा काही त्याच्यामध्ये संबंध नाही आहे. तिथं विद्यार्थी पोचला की विषय संपला. पण साताऱ्यानं सुद्धा सरळ सरळ सांगितले सगळ्या गोष्टी आहेत, पण आम्ही भरती घेणार, पण आम्ही भरती घेत असताना शंभर मीटर सोळाशे मीटर आम्ही रोडवरती घेणार, आम्ही रोडवरती आणि रस्त्यावरतीच घेणार आहे. सोळाशे मीटर साताऱ्याचं रोडवरती होणार आहे, शंभर मीटरसुद्धा रोडवरती होणार, एवढं लक्षात ठेवायचं. आता काय फिजिकल द्यायची पोरांनी त्यांनी विचार करा.
काय फिजिकल द्यायची पोरांनी त्याचा विचार करा. एवढा मोठा विषय होत असताना सुद्धा सरकार आता ठामपणे त्या गोष्टीवरती उभा आहे. ज्या मुलांनी वर्षभर सहा सहा महिने चार चार महिने घासून घासून मैदानावरती प्रॅक्टिस घेतली त्यांनी तुम्हाला उचलून डायरेक्टली हार्ड सरफेसवर तुम्ही पळवणार. सोय कसलीच नाही. ह्यांनी तर अजूनसुद्धा अधिसूचना जारी केलेल्या नाहीत, एकच केलेली आहे. तिथं राहायचं वगैरे काही विचार केला नाही आहे. त्यांनी डायरेक्टली भरती घ्यायला चालू करणार आहेत. काही ठिकाणी पोरांसाठी मंडप घातला आहे, ठाण्याला मंडप घातलेला आहे. सिंधुदुर्गला डायरेक्टली शंभर मीटर कागदच हातरला आहे. डायरेक्टली दोन ह्याला दोन मोठे मोठे कागद आणले त्याच्या झाकलेले आहेत. अशा पद्धतीनं सिंधुदुर्गला पाऊस खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याच पद्धतीने नाशिकचा पाऊससुद्धा जोरात झालेला आहे. मगाशीच माझ्या विद्यार्थ्यासोबत माझं बोलणं झालं, त्याने मला दाखवलं एवढा वाईट पाऊस चालू झाला आहे की विषय नाही आहे एकंदरीत. सो सरकारला काय यातून साध्य करायचं आहे हा विषय गुलदस्त्यात जरी असला तरी आपण लहान नाही आहोत, सगळ्यांना कळतं एकंदरीत. सो याच्याविषयी कोण आवाज उठवणार आणि काय करणार, आणि आवाज उठवला तरीसुद्धा सरकार अजूनसुद्धा ते ऐकत नाही आहे, म्हणजे विचार करा की काय करायचं. सगळ्या विषय तुमच्यासमोर आहेत. सो अधिसूचना आहे, बाकी प्रेस नोट जारी करत आहेत, बाकी सगळ्या गोष्टी येतील तसं तुमच्यापर्यंत लवकर लवकर पोहोच होणार आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असा सबस्क्राईब करा. त्यासोबत टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ते टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तिथं मी पाठवतो. समजलं? सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.